Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले तर साडेसहा आणि आज आहे रविवार. तर बघा मी भाजी आणायला चालली. भाजी आता घरात काय आहे, कांदे, बटाटे, टमॅटो, ते पण भाजी नाही आहे नुसती. मग ते बटाटा बटाटा असं होतं. मग नेमकं भाजी नसली की, भाजी घरात असली की पटदिशी करता येते. भेंडी आहे, एकच भेंडी आहे, म्हणजे एकच भाजी आहे. तर आता कधी महालक्ष्मीला आणलेल्या भाज्या आहेत. तर बघा महालक्ष्मीच्या वेळेस आणलेल्या भाज्या किती तारखेला महालक्ष्मी बघा, एकतीस तारखेला महालक्ष्मीचं आव्हान होतं, त्यावेळेसच त्या दिवशीच आणलेल्या होत्या भाज्या. तर आता उद्या आठ दिवस होतील. तर म्हटलं आता पहिला म्हटलं भाजी ह्यांना कसं टिफिनमध्ये भाजी ते लागते आणि आम्हाला पण घरी लागतीच आहे. तर भाजी घरात असले की माणूस कसं पटदिशी करतं, नसले की काही मग डोकंच चालत नाही. <laughs> त्याच्यामुळे म्हटलं चला आता पिशवी घेतली आहे, छत्री घेतली आहे, पाऊस येतोय, भुरू भुरू चालूच आहे पाऊस. आणि हे गेलेत गाडी वॉ वॉश करून घ्यायला, कार वॉश करून घ्यायला गेलेले. तर सासूबाई जप करत, हलू नका ता, मी जाऊन येते लगेच, भाजी आणते, भाजी भाजी, हां हलू नका, बाथरूमला जाऊ नका, मी येतेच लगे, मी लगेच येते. चला पाऊस येतोय तरी जावं लागतं, कारण का भाजी आता फक्त तेवढी मी म्हटले नाही का भेंडीच आहे. आता महालक्ष्मीच्या वेळेस आणलेल्या भाज्या सगळ्या संपल्या, शेवट केला त्याचा. आता हे म्हणले कशाला जाती पावसात, लाव राहू दे, पुन्हा डब्याला टिफिनला भाजी लागती आणि आहे वेळ. दाखवते तुम्हाला थोडा, हे बघा, बघा कसा पाऊस येतोय, भुरू भुरू चालूच आहे. वेळ आहे म्हणलं जाऊन पुन्हा पुन्हा उद्यापासनं वेळ अजिबात मिळत नाही. रसिकाचं पुन्हा ऑफिस असतं, मग पिलूला सांभाळावं लागतं. तर आता छत्री उघडते, ओपन करते. आमच्या इथं ना आज ना इथं बघा सेल, म्हणजे सेलच म्हणावं लागेल. इथं मला वाटतं बॉम्बे डाईंगचंच असणार आहे हे बेडशीट. हे बघा इथं मी म्हटलं नाही का बॉम्बे डाईंगचं सेल लागलेला आहे बेडशीटचा. तर ते विचारलं तर त्यांनी थ्री फोर डबल नाईन म्हणजे तीन हजार चारशे नव्याण्णवमध्ये, म्हणजे साडेतीन हजारमध्ये तीन बेडशीट सेट, म्हणजे एकावर दोन फ्री म्हटले. म्हणजे बघा ना <laughs> एकूण एकच असतं, उगीच आपल्याला उल्लूत काढतात ही लोकं.
इकडे बघा पाऊस कसा पडलेला आहे. आणि आता नेमकी रसिका पिल्लू विनायक आणि विरांश का आता गाडीत नाही येत होते, मला गाठ पडले. विरांशला आजपासून ह्याचा क्लास लावला आहे, काय बालगीत का काय म्हणतात बा ते, बडबड गीत का काय ते क्लास आहे वाटतं लावलेला आहे. हां, रसिका म्हणली त्याला गाण्याचा क्लास लावलेला आहे, त्याला थोडंसं कसं सवय व्हावी म्हणून सगळ्यात मिक्स व्हायची, बोलायची. तसं तो बडबड भयंकर करतो विरांश, पण गाण्यात. हे बघा आणली इकडे भाजी. मी ना एका हातात पिशवी आणि एका हातात छत्री होती, पाऊस चालू, त्याच्यामुळे मला येताना व्हिडिओ काय काढणं जमलं नाही. भाजीच्या इथं सुद्धा गेल्यानंतर एक तर ना हळूहळू आले, सावकाश सावकाश सावकाश, अगदी म्हणजे कुठं पाय सटकून पडायची. मोठ्या पावसात माणूस पडत नाही, पण असे बी बीज पावसामध्ये बारीक बारीक पावसामध्ये ना पाय घसरतो, चप्पल घ उगीच म्हणलं चप्पल घस घसरून म्हणलं पडायची मी, त्यामुळे हळूहळू जाऊन आणली भाजी. हे बघा हे बघा ही भाजी आणली अशी, जी दिसली ते पटापटा घेतली आले. कारण का सासूबाई घरी ते एक टेन्शन असतं की बाथरूमला जाऊन कुठं तोल गेला आणि पडला तर ते एक टेन्शन असतं. आता एवढ्या तरी फार टेन्शन राहायला लागले, इतक्या दिवस काय वाटत नव्हतं, पण आता एवढ्यात ना दोन तीन दिवसात ना जास्तच टेन्शन यायला लागले. चला तर असं मी लागते आता स्वयंपाकाला. भाजी काय दिसेल ते आणली दोन चार, मेथी आणली, मेथी पालक, अजून काय वांग, भरताचं वांग आणलंय, कोबी आणली आहे, बीन्स आणलेत, गवार आणलेली आहे, दोन चार भाज्या आणल्यात, ज्या दिसेल ते भाज्या आणल्यात मी. आता बघू आता. चला स्वयंपाकाला सात वाजलेत, करेपर्यंत तसं अजून हे आणलं काय माहीत यावेळेस मी ना काय म्हणतात त्याला बाबा, चवळी, चवळी इतकी छान कवळी दिसली ना मला, चवळी कवळी चवळी कवळी दिसली त्याच्यामुळे आणलेली आहे. चला तर बघू मी स्वयंपाक करायला लागते आता. हे पहा बालगीतचा हा क्लास असा होता, विरांश केला होता या क्लासला ना, हा बालगीतचा क्लास.
आणि ह्या चालवणाऱ्या मॅडम आहेत, त्यांचं स्वागत केलेलं आहे. आज पहिलाच दिवस होता. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा सोमवार. तर चला मी तुम्हाला नेते किचनमध्ये. तर बघा माझी काय काय तयारी चालू आहे. इकडे पालकाचे पराठे करायचे आहेत नाश्त्यासाठी, ते तिंबून ठेवलेलं आहे. इथे दोन तीनच पानं आहेत आळूची, तर म्हणलं चला आता ह्याच्या वड्या करूया. हे पहा धुवून घेते आता. आणि आणि पहा वांग इकडे भरतासाठी भाजून ठेवले, पोळ्या झाल्यात माझ्या आणि रात सकाळची वाजलेले आहेत साडेआठ. तर बघा चालू झाली माझी इकडे धावपळ. तर आणि आता सासूबाई, हे बघा सासूबाईंची आंघोळ झाली आहे. आंघोळ म्हणजे दिव्य आहे त्यांचं, त्यांना बसवावं लागतं, उठवावं लागतं, आंघोळ पाणी पण घालावं लागतं, आंघोळच घालावं लागते म्हणलं तरी चालेल. आता एवढ्यात तर फार अवघड झालं. हे बघा पहाटे सकाळी सुद्धा उठले ना, शुभदा मला मोरीवर जायचंय, <laughs> कुठे जायचंय असं आमच्या सासूबाईंचं चालते. तर असं झाली आंघोळ. झाली का आंघोळ? आंघोळ झाली का? चला सासूबाईंची झाली आंघोळ. मी तो पण नाश्त्याची तयारी केलेली आहे. तर मला आज जायचं आहे, रसिकाचं पिल्लू जाणार आहे स्कूलमध्ये. विरांश आमचा, ती पण धावपळ आहे, म्हणून नऊ वाजेपर्यंत आवरायचं आहे. पण दिवशी आता फरशी पुसून घ्यायची राहिली, पहिला एवढं करते. हे बघा किचन ओट्यावर सगळा पसारा असतो, तो आवरावा लागतो. चला मी आवरते पटापट, पुन्हा तुमच्या तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. घरचं सगळं आवरलं आणि निघाले रसिकाकडे. नाश्ता, <clears throat> ह्यांचा टिफिन, माझा टिफिन, सासूबाईंचा नाश्ता, सासूबाई नाश्ता करून गोळ्या करून गोळ्या घेऊन झोपलेले आहेत. तर आता मी निघाले रसिकाकडे. आज काय विरांशला स्कूलमध्ये सोडायचं नाही म्हटले, म्हणून आता मी पावणे दहा वाजता निघाले रसिकाकडे. रसिका म्हटली विरांशला खोकला आहे, त्याच्यामुळे ना स्कूलला नाही सोडायचं आज त्याला. तर म्हणलं ठीक आहे, म्हणून थोडंसं उशिरा पावणे दहाला रसिकाकडे आली. म्हणजे रसिकाच्या बिल्डिंगमध्ये इथे खाली आहे, रसिकाकडे निघाली आहे. यांचा लिफ्ट कुठली आहे ती सकाळी ना लिफ्टचं हे बघा, सगळ्यांना जायची गडबड असते ऑफिसला. चला दोन्ही लिफ्ट एकदम खाली येतात. चला तर मग भेटूया अशाच नवीन एक ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.